जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातल्या पाचव्या दशकाची उजळणी पाहत आहे. शिष्यलक्षण समासापर्यंत हा भाग आला आणि उजळणीत आपण समर्थ जशी शिष्याची लक्षणं सांगतात तसं शिष्य असल्यानंतरही काय करू नये तेही कसं सांगतात ते पाहिलं. त्यातच पुढे समर्थ आपल्याला उपदेश करतात की शिष्याचा भाव हा तात्पुरता नसावा. कालच्या निरूपणाच्या शेवटी शेवटी आपण पाहिलं की स्मशान वैराग्याला काही महत्त्व नाही. तात्पुरतं कुणालाही वाटू शकतं की मला आता जगायचं नाही, भगवंताला प्राप्त करून घेतो. पण या तात्पुरत्या वाटण्याला काय महत्त्व? खरी मनापासूनची तळमळ समर्थांना अपेक्षित आहे. समर्थ म्हणतात, भाव आणिला जायाचा, मंत्र घेतला गुरुचा, शिष्य झाला दो दिसांचा मंत्राकारणे. ऐसे केले गुरु उदंड, शब्द शिकला पाषांड, झाला तोंडाळ तरमुंड महापाषांडी. घडी एक रडे, घडी एक पडे, घडी एक वैराग्य चढे, घडी एक अहंभाव जडे ज्ञातेपणाचा. घडी एक विश्वास धरी, सवेच घडी एक गुरगुरी, ऐसे नाना छंद करी पिसाट जैसा. अनेक शब्द समर्थ वापरतात तात्पुरतेपणाच्या विरोधात. तात्पुरतेपणा परमार्थात चालत नाही. आरंभशूर परमार्थामध्ये उपयोगी नाही. जे काही करायचं ते मनापासून, अंतःकरणापासून करायचं आणि शेवटच्या श्वासापर्यंत करायचं. gondavalekar maharaj जसं म्हणतात ना की नाम कुठवर घ्यावं, जोपर्यंत श्वासोच्छ्वास आहे, आपल्या स्वतःची स्मृती जोपर्यंत आहे तिथपर्यंत नाम घ्यावं. तसं शिष्यपणाचं देखील आहे. शिष्य होणं म्हणजे तात्पुरती केलेली सात्विक करमणूक नाही. मनात भाव आला तो जाण्यासाठीच आला आणि मंत्र घेण्यापुरता गुरु केला, नंतर गुरु कोण आणि शिष्यत्व काय अशा पद्धतीची वर्तवणूक नसावी. सर्वस्व अर्पण जिथं करावं लागतं, नव्हे आपला स्व जिथं अर्पण करावा लागतो तिथं शिष्यत्व किती मनापासून केलं पाहिजे कल्पना करा. म्हणून तात्पुरतेपणावरती समर्थ ताशेरे ओढतात. काहीतरी घडतं, दुःख होतं, रडतो आणि मग वैराग्य येतं आणि काही काळानं पुन्हा अभिमान येतो. अशा वैराग्याचा काय उपयोग? कधीतरी विश्वास बसतो, पण जरा कुणी काही सांगितलं, जरा काही घडलं की अविश्वासही होतो. अशा विश्वासाचा तरी काय उपयोग?
काम क्रोध मदमत्सर लोभ मोह नाना विकार अभिमान कापट्या तिरस्कार हृदयी नांदती. अहंकार आणि देहपांग अनाचार आणि विषयसंग संसार प्रपंच उद्वेग अंतरी वसे. दीर्घसूत्री कृतघ्न पापी कुकर्मी कुतर्की विकल्पी अभक्त अभाव शीघ्रकोपी निष्ठुर परघातक. हृदय शून्य आणि आळसी अविवेकी आणि अविश्वासी अधीर अविचार संदेहासी दृढधरता. आशा ममता तृष्णा कल्पना कुबुद्धी दुर्वृत्ती दुर्वासना अल्पबुद्धी विषय कामना हृदयी वसे. कशी यादी समर्थ देतात पहा. एकीकडे शिष्यत्व स्वीकारायचं आणि एकीकडं आपल्यात हे दुर्गुणही बाळगायचे. अशानं मनुष्य शिष्य होणार नाही. म्हणूनच प्रखर मुमुक्षत्व अत्यंत गरजेचं आहे, ज्याचं लक्षण पुढे या दशकात आलेलंच आहे. फक्त इथे समर्थ शिष्यत्व या एकाच विषयाबद्दल बोलतायत म्हणून सर्व दृष्टींनी ते हे सांगतायत. त्यामुळं अभक्ताची मूर्खपणाचीही लक्षणं इथं आपल्याला दिसतील. कारण जो शिष्य आहे तो काही ब्रह्मज्ञानी संत महात्मा नाही, सर्वसामान्य जीवच आहे. त्यामुळं समर्थ दोषांचं वर्णन अशासाठी करतात की जर शिष्यत्वाच्या वाटेवरती आपण आहोत तर आपल्यातले दोष आपण काढणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. दोष तसेच ठेवून शिष्यत्वही ठेवणं म्हणजे आपणच आपली केलेली फसवणूक आहे. क्षुधा तृष्णा आवरेना, निद्रा सहसा धरेना, कुटुंब चिंता ओसरेना, भ्रांती पडली. आपण संसारात रमलेले असतोच, पण हे संसारातलं रमणं थोडंसं तरी बाजूला ठेवलं पाहिजे जर आपण सद्गुरूंचे शिष्य असू. आपण परवाच्या निरूपणात पाहिलं पहा की नाहीतरी आपण प्रपंचांमध्ये विषयांमध्ये गुंतलेलेच आहोत. संत आपल्याला थोडीफार आसक्ती भगवंताकडे लावायला सांगतात. gondavalekar maharaj म्हणतात, लगेच काही तुमचे तुकाराम महाराज होणार नाहीत, आणि जरी झाले तरी काळजीचं काम नाही, पण थोडी तरी आसक्ती भगवंताकडे लावा. ही तयारी आपली पाहिजे जर आपण शिष्यत्व घेतलेलं आहे. एका बाजूला शिष्यत्व घेतले आणि दुसऱ्या बाजूला आपल्यामधला साधा आळसही आपल्याला टाकता येत नाही. सततची जी कुटुंबाची चिंता आहे तीही आपल्यातली जात नाही, तर ही भ्रांतीच म्हणायला पाहिजे. शाब्दिक बोले उदंड वाचा, लेश नाही वैराग्याचा, अनुताप धारिष्ट साधनाचा मार्ग न धरी. हे तर आणखी धोकादायक.
शाब्दिक खूप बोलता येतं. वेदांचा, ग्रंथांचा, संतांच्या गाथांचा अभ्यास केला, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध याचा अभ्यास केला की परमार्थ शाब्दिकपणे खूप कळतो, खूप बोलतासुद्धा येतो. हा बोलता आला की ज्या लोकांपुढे बोलला जातो ते लोक त्या बोलण्यावरून भारावून जातात, बोलणाऱ्याला मोठेपणा देतात. याला बोलण्यावरून मोठेपणा मिळाला की याला वाटायला लागतं की माझ्याकडं संतत्व आलं. पण समर्थ म्हणतात, लेश नाही वैराग्याचा अशी अवस्था असते. अंतरामध्ये वैराग्य असत नाही, पण शब्दज्ञान पुष्कळ बोलल्यामुळं समाजात मान प्रतिष्ठा मात्र मिळतो, पैसाही मिळतो. यात कशातही शिष्यानं अडकू नये. त्याची अंतस्थिती समर्थ सांगतात पहा. लेश नाही वैराग्याचा हे तर ते सांगतातच, पुढं म्हणतात अनुताप धारिष्ट साधनाचा मार्ग न धरी. आपलं शाब्दिक ज्ञान आणि त्या ज्ञानामार्फत मिळणारा मान सन्मान यातच तो अडकून राहतो. खरा अनुताप त्याला कधी होतच नाही. अनुतापच झाला नाही तर तो साधनेचा मार्ग काय धरणार? त्यामुळे ती वाटही तो धरायला जात नाही. अर्थातच शेवटी बुडून जातो अभिमानामुळं. समर्थ म्हणतात, भक्ती विरक्ती ना शांती, सद्वृत्ती लीनता ना दांती, कृपा दया ना तृप्ती सुबुद्धी असेच ना. कायाक्लेसी शरीरहीन, धर्मविषयी परमकृपण, क्रिया पालटेना कठीण हृदये जयाचे. आर्जव नाही जनासी जो अप्रिय सज्जनासी, जयाचे जीवी अहिरणेसी परशून्य वसे. सदा सर्व काळ लटिका बोले माईक लापणिका, क्रिया विचार पाहता एका वचनी सत्य नाही. असे अनेक ताशेरे, अनेक दोष समर्थ आपल्यापुढे अत्यंत परखड शब्दांमध्ये मांडतात. प्रत्येक ओवी वाचत राहत नाही. समर्थांना एवढंच सांगायचं आहे की हे दोष ठेवून तुम्ही शिष्यत्व पत्करू नका. ठीक आहे, शिष्यत्व पत्करताना दोष असतील, पण जर असतील तर ते काढायचा प्रयत्न करा. प्रयत्न हा प्रामाणिक पाहिजे. शिष्यत्वाचा स्वीकार हा प्रामाणिक पाहिजे. भगवंता तू मला हवा ही प्रामाणिक भावना तिथं पाहिजे. एका आजीबाईंची गोष्ट सांगितली जाते. आजीबाई आता खूप वयस्कर झालेल्या होत्या. रोज जंगलात जायचं, लाकूड फाटा गोळा करायचा, घरी आणायचा, हे रोजचं जीवन ठरलेलं.
पण आता थकल्या होत्या, त्यामुळं त्यांच्याच्यानं हे कष्ट होत नव्हते. एकदा जंगलात गेल्या, लाकूड फाटा गोळा केला, पण तो लाकूड फाटा, ती मोळी खूप मोठी झाली, वजनदार झाली, ती त्यांच्याच्यानं हलवेना. मग एकदम काकुळतीला येऊन त्या शरीर कष्टाला कंटाळून उद्वेगानं म्हणाल्या, भगवंता मला आता ने बाबा, मला कंटाळा आला या जीवनाचा. असं म्हणता क्षणीच भगवंत तिथं प्रगट झाला. आजीबाईंना म्हणाला, चला तुम्हाला न्यायला आलो. आजीबाई एकदम बिथरल्या, म्हणाल्या, अरे देवा, मी जरा दमले होते म्हणून तसं बोलले, पण आता आलाच आहेस तर एवढा लाकूड फाटा उचलून माझ्या डोक्यावरती दे, आणि पुन्हा समजा अशी मी हाक मारली तर नाही आलास तरी चालेल. अशा पद्धतीचा आपला संसारिक उद्वेग, संसार दुःख त्रिविध तापांमुळे निर्माण झालेलं वैराग्य नसावं, तात्पुरतं ते नसावं. खरंच आपल्याला मनापासून वाटावं की आता मला भगवंताशिवाय काहीही नको. हा भाव जोपर्यंत अंतःकरणात प्रगट होत नाही तोपर्यंत खरं शिष्यत्व आपल्या पदरात पडणार नाही. शिष्यत्व म्हणजे बाजारात गेलो आणि मेथीची एक पेंडी विकत घेतली इतकं सोपं नाही. काही ग्रंथ वाचले आणि मनाला वाटलं की शिष्य व्हावं कुणाचं तरी, आणि गेलो आणि शिष्य झालो, इतकं हे सोपं नाही. आपली अंतर्स्थिती आणि आपल्या शिष्यत्वाच्या वाटेवरचा प्रवास याच्यात कुठेतरी ताळमेळ पाहिजे हे समर्थांना सुचवायचं आहे. अंतरामध्ये विषयलोलंगता आणि बाहेर मात्र शिष्यत्व स्वीकारलेलं आहे असं जीवन नसावं हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणून ते म्हणतात, असो ऐसे मदांध बापुडे तयासी भगवंत कैचा जोडे, जयास सुबुद्धी नावडे पूर्वपातके करुनी. इथे सुद्धा समर्थ एक सिद्धांत मांडतात की आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या पद्धतीची बुद्धी होते त्यामध्ये आपल्या पूर्वजन्माचा सहभाग असतो, पूर्वजन्मात घडलेल्या संस्कारांचा सहभाग असतो. त्या संस्कारांमुळं आपली सुबुद्धी होत नाही असं समर्थ म्हणतायत. तरीसुद्धा ते दोषांचं वर्णन अशासाठी करतात की सद्बुद्धीनं वागणं आपल्या हातात आहे, निर्णय क्षमता आपल्या हातात आहे. समर्थ म्हणतात, असो ऐसे गुणा वेगळे ते सत्शिष्य आगळे, दृढ भावार्थे सोहळे भोगती स्वानंदाचे. हे जे असंख्य दुर्गुण वरती वर्णन केले ते नसलेलेही शिष्य असतात, ते मात्र आगळे वेगळे असतात. ते स्वानंदाचा उपभोग घेतात, आत्मसुख घेत राहतात. त्यांची श्रद्धा आणि भाव दृढ असतो असं समर्थ म्हणतायत. असं आपण व्हावं हीच त्यांची इच्छा ते इथं सांगतायत.
जयस्थळी विकल्प जागे कुळाभिमान पाठी लागे, ते प्राणी प्रपंच संगे हिंपुटी होती. ज्यांना मात्र हा भाव साधता येत नाही, जे आपल्या अभिमानाला धरून राहतात, विकल्पांना धरून राहतात, त्यांचं जीवन मात्र दुःखी कष्टी होतं. कारण हे दुःख, हे कष्ट त्यांना आसक्तीमुळं प्राप्त होतात. कुठेतरी कधीतरी आपण अंतर्मुख झालं पाहिजे आणि खरोखरचं वैराग्य आत निर्माण होऊन आपण परमार्थाची वाट धरली पाहिजे, हे समर्थांना सुचवायचं आहे. इथं आपण आपली स्वतःची फसवणूक करू नये. क्षणिक तात्पुरतं वैराग्य अंगी आणू नये. क्षणिक तात्पुरता भाव विश्वास आणू नये. आणायचाच असेल तर घट्ट आणावा, कायमस्वरूपी आणावा. आणल्यानंतर तो वाढवावा. हा विश्वास, हा भाव, ही भक्तीच आपल्याकडून साधना करवून घेईल. उद्वेगाला किंवा वैराग्य निर्माण झालं तर आपला प्रपंच संसार टाकण्याचं कारण नाही. समर्थ म्हणतात, प्रपंच सुखे करावा, परी काही परमार्थ वाढवावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे. तेच करत राहणं हे योग्य नाही हे समर्थांना सुचवायचं आहे. तेच म्हणजे प्रपंचच करत राहणं हे योग्य नाही. ते म्हणतात, तो सुखानं करावा पण काही परमार्थही वाढवावा. पूर्णपणे परमार्थ बुडवूनच टाकलेला आहे आणि प्रपंच मात्र अगदी सचोटीनं करतोय. प्रपंच हीच माझी भगवंताची सेवा, प्रपंच हीच माझी सद्गुरू सेवा, हाच माझा कर्मयोग या भावानं प्रपंच करतोय असं नसावं. प्रपंच देहपालनासाठी असावा, कारण देह परमार्थाला लावायचा आहे म्हणून, म्हणजे परमार्थ उद्दिष्ट, त्यासाठी देहाचा वापर आणि तो देह राहावा म्हणून प्रपंच सुखानं करणं, सचोटीनं करणं हे समर्थांना अपेक्षित आहे. म्हणून समर्थ असंही म्हणालेले आहेत दासबोधामध्ये की ज्यानं प्रपंच टाकला त्याच्या पोटाला अन्न मिळत नाही, तो परमार्थ काय करणार? याचा अर्थ समर्थांना परमार्थच मध्यवर्ती सांगायचा आहे. तो करण्यासाठी देह लागतो म्हणून देहाचं पोषण करावं लागतं आणि त्या पोषणासाठी प्रपंच लागतो. अशा तऱ्हेनं प्रपंचाचं महत्त्व आहे. सर्वस्वी प्रपंचालाच महत्त्व देऊन परमार्थ बुडवू नये हे समर्थ सांगतात. आणि मग ते पुढच्या समासात म्हणजे उपदेश लक्षणाकडे वळतात.
शिष्य लक्षणाला जोडूनच उपदेश लक्षण समर्थांनी घेतलं, कारण शिष्यत्व आणि साधना या एकमेकांबरोबर जाणाऱ्या गोष्टी आहेत. जो साधना करतो तो शिष्य असतो आणि जो शिष्य आहे त्याच्या जीवनात साधना असतेच. मग साधनेबद्दल जर बाहेर विचारणा केली तर अनेक प्रकारच्या साधना आहेत, अनेक प्रकारचे उपदेश सांगितले जातात. म्हणून शिष्य लक्षणानंतर लगेचच समर्थ उपदेश लक्षण सांगतात. यात त्यांनी सुरुवातीला मोठीच्या मोठी यादीच दिलेली आहे की कोणकोणत्या प्रकारचे उपदेश बाहेर आपल्याला मिळू शकतात. शिवमंत्र, भवानी मंत्र इथपासून ते नृसिंह मंत्र, वामन मंत्र, भार्गव मंत्र, शेषमंत्र, गरुड मंत्र, कित्येक मंत्रांचा उल्लेख समर्थ करतात. त्यांना सांगायचं आहे की या पद्धतीच्या उपासना देणारे पुष्कळ या जगामध्ये आहेत. बरं, नुसतं मंत्रांचाच नाही तर वेगवेगळ्या विधींचाही उल्लेख समर्थ करतात. ऐसे नाना परींचे मंत्री उपदेशिती कर्णपात्री जप ध्यान पूजा यंत्री विधानयुक्त सांगती. कुणी शिवशिव म्हणायला सांगतात, कुणी कृष्ण कृष्ण, कुणी राम राम म्हणायला सांगतात, कुणी विठ्ठल विठ्ठल म्हणायला सांगतात. ही सर्व यादी देण्याच्या मागे समर्थांचा हेतू एकच आहे. त्यांना असं सांगायचं आहे की उपदेशांची कमतरता नाही, कमतरता असेल तर खऱ्या भावाची, भक्तीची आहे. जर तुम्ही शिष्य झालात तर उपदेश पुष्कळ आहेत जगामध्ये, पण जोपर्यंत उपदेशामागचा हेतू दृढ झालेला नाही तोपर्यंत उपदेशांचा काही उपयोग नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणून एक अत्यंत महत्त्वाची ओवी या समासात येते. ऐसे उपदेश अनेक परिज्ञाने विण निरार्थक, ये विषयी असे एक भगवद वचन. ते भगवद वचन सांगतात पहा. नाना शास्त्रम पठेल लोको नाना दैवत पूजनम आत्मज्ञानम विना पार्थ सर्व कर्म निरर्थकम. असे उपदेश अनेक आहेत, पण ज्ञानाशिवाय ते निरर्थक आहे. याचा अर्थ राम राम, विठ्ठल विठ्ठल, कृष्ण कृष्ण म्हणू नये असा नव्हे. समर्थांना सुचवायचं आहे की ते नाम घेणं आपल्याला ज्ञानाकडे नेण्यासाठी असावं. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. त्यामुळे त्यांना हेच सांगायचं आहे की भगवंतासाठी भगवंताचं नाम घ्यावं. जे gondavalekar महाराजही सांगतात की भगवंतासाठी तुम्ही भगवंताचं नाम घ्या, अन्य कोणत्या कारणासाठी नाही. हा भगवंत म्हणजे आपलं आत्मस्वरूपच असल्यामुळं आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यासाठी उपदेशाचं ग्रहण करावं. म्हणून ते श्लोकाचाही दाखला देतात की सर्व काही केलं तरी जोपर्यंत आत्मज्ञान नाही तोपर्यंत सर्व निरर्थक आहे.
या कारणे ज्ञानासमान पवित्र उत्तम न दिसे अन्य, म्हणून आधी आत्मज्ञान साधिले पाहिजे असं समर्थ म्हणतात. सकळ उपदेशी विशेष आत्मज्ञानाचा उपदेश याविषयी जगदीश बहुता ठाई बोलिला. पुष्कळ ठिकाणी भगवंतांनी आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे, आत्मज्ञानाचं महत्त्व सांगितलेलं आहे, हे समर्थ अधोरेखित करतात. आत्मज्ञानाचा महिमा नेणे चतुर्मुख ब्रह्मा, प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे. सकळ तीर्थांची संगती स्नानदानाची फळश्रुती, त्याहून ज्ञानाची स्थिती विशेष कोटी गुणे असं समर्थ म्हणतात. म्हणून जे आत्मज्ञान ते गहनाहुनी गहन ऐकतयाचे लक्षण सांगिजेल. शिष्य लक्षणांनंतर उपदेश लक्षण, उपदेश लक्षणांमध्ये उपदेशांच्या प्रकारांचं वर्णन आणि त्या वर्णनानंतर उपदेश ग्रहण करण्यामागची शिष्याची कोणती भूमिका असावी याबद्दलचं प्रतिपादन, असा हा दासबोधाचा प्रवास इथंपर्यंत आलेला आहे. नुसताच कुणाचा तरी उपदेश घेतलेला आहे आणि साधना करतो आहे असा उथळपणा समर्थांना अपेक्षित नाही. त्या उपदेश घेण्यामागे हेतू पाहिजे, ज्ञानाचा, मोक्षाचा. कुणी म्हणेल की हेतू धरणं, इच्छा धरणं हे मनाचंच काम झालं, आपल्याला तर मनाला बाजूला टाकायचं आहे. पण मोक्षाची इच्छा परमार्थाच्या आड येत नाही. मला भगवंत हवा, मला आत्मस्वरूप कळलं पाहिजे, ही तळमळ परमार्थाच्या आड येत नाही. ही इच्छा वैषयिक इच्छेमध्ये येत नसल्यामुळं या इच्छेला धरून साधना करता येते. म्हणून किमान ही तरी इच्छा, हा तरी हेतू साधकापाशी पाहिजेच. म्हणून तर समर्थ आत्मज्ञानाची महती सांगणाऱ्या ओव्या सांगतात की या आत्मज्ञानासाठी उपदेश ग्रहण करावा आणि मग उपदेशाच्या वाटेवर जाऊन आत्मज्ञान प्राप्त करून घ्यावं. या आत्मज्ञानाची महती देवादिकांना, अगदी ब्रह्मालाही करता येत नाही असं सांगून समर्थ आत्मज्ञानाच्या विषयाकडे वळतात आणि म्हणतात की त्याचं लक्षण आता यथावकाश मी तुम्हाला सांगेन. आणि म्हणून त्यानंतर बहुधा ज्ञाननिरूपण समास येतो. इथेही पहा, उपदेश लक्षण सांगितलं म्हणजे उपदेशांच्या तऱ्हा सांगितल्या, उपदेश कोणत्या भावानं ग्रहण करावा हेही समर्थांनी सांगितलं आणि त्याआधी शिष्य लक्षणही सांगितलं.
पण उपदेश लक्षणाचा शेवट आला ज्ञानापर्यंत. त्यामुळे ते म्हणाले की ज्ञानाबद्दल आता पुढे सांगेन. पण त्यानंतर त्यांनी ज्ञानाबद्दल लगेच सांगायला सुरुवात केली नाही. ज्याला ज्ञान म्हणून समजलं जातं अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्ञानांचं वर्णन त्यांनी आधी केलं आणि मग ते ज्ञानाकडे शिरलेले आहेत. म्हणून शुद्ध ज्ञान निरूपणाच्या आधी बहुधा ज्ञान निरूपण दासबोधामध्ये येतं. जे ज्ञान आहे असं आपल्याला वाटतं ते ज्ञानात बसत नाही हे समर्थांना या समासातून सांगायचं आहे. या समासाची आणि पुढच्या समासांची उजळणी आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.